मी भोगलेला काळ आहे मायबाप. ज्यावेळी आम्ही लहान होतो ना, चार बहिणी, मला भाऊ नाही आणि अल्पभूधारक बाप शेतकरी, अडीच चक्कर जमीन, कोरडवाहू, पाण्याची सोय नाही. आम्ही चार बहिणी ज्यावेळी शिकत होतो ना, त्यावेळी बापाच्या बनेलची चाळणी व्हायची, चाळणी. आज कळतं आम्हाला बापाची अवस्था काय. आम्ही चार चार बहिणीची फीस एकाच वेळी भरावं लागायची. घरात किराणा भरायची वेळ आणि फीस भरायची वेळ एकदाच यायची. कधी कधी घरामध्ये किराणा सुद्धा अर्धाच यायचा. कधी चटणी असायची तर तेल नसायचं, कधी तेल असायचं तर चटणी नसायची. हे काय मी चित्रपटातल्या गोष्टी तुम्हाला रंगवून सांगत नाही माईबाप. इतक्या खस्ता खाल्ल्या माईबाप. आज तुमच्या समोर ती मुलगी बोलते जिच्या वडिलांना जाऊन आज फक्त 2 महिने, उद्या वडिलांचं दुसरं मासिक पुण्यस्मरण आहे 30 तारखेला. उद्या वडिलांना 2 महिने होत आहेत. या 2 महिन्यामध्ये बाप काय असतो ना माईबाप. आतापर्यंत मी कीर्तनात कथेत बाप सांगत होते, पण जिवंत बाप सांगत होते. पण माझ्या आयुष्याचं दुर्दैव आहे, गेले 2 महिने झाले मी मेलेला बाप सांगते. फार कमी वयात जाणं झालं, मीच मोठी मुलगी. 50व्या वर्षी वडिलांचं दुःखद निधन झालं. 2 बहिणीचे लग्न झाले, अजून 2 बहिणी शिकतायत. ते गेलेत, आता सगळं आमचं व्यवस्थित. त्यांनी एवढं खंबीर बनवून ठेवलं माईबाप आम्हाला. आयुष्यात किती संकट येऊ द्या, सगळ्या संकटाला निधड्या छातीनं सामोरं जाऊ आम्ही. इतकं सक्षम बनवून ठेवलं आम्हाला. पण एवढी संकट पार करू, ज्या बापाच्या आधारावर आम्ही संकटाला तोंड देत होतो, फक्त आता तो आधार आमच्या खांद्याला हात ठेवणारा आणि आशीर्वादाची थाप आता आम्हाला जगाच्या बाजारात कुठेच दिसणार नाही.